नमस्कार मित्रांनो, सरसंघचालक डॉक्टर मोहनराव भागवत यांनी पुण्यामध्ये केलेल्या एका वक्तव्यावर तुमची प्रतिक्रिया द्या अशा अनेक प्रतिक्रिया गेले काही दिवस येत आहेत. या विषयावर मौन धारण करू नका. थोडक्यात काय तर सरसंघचालकांच्या वक्तव्याचा निषेध करा, त्याच्यावर तीव्र प्रतिक्रिया द्या की तुम्ही काही सगळ्या हिंदूंचे प्रतिनिधी नाही आहात, तुम्ही काही फक्त सोयीपुरतं हिंदुत्व घेऊ शकत नाही, तुम्ही काही फक्त भाजपाला मदत करण्यासाठी मंदिर मशिदीचा मुद्दा उपस्थित करू शकत नाही. या देशात गेल्या 800 वर्षात पाडली गेलेली 40,000 कदाचित 2 लाख मंदिरं आणि त्यांच्या जागी उभे राहिलेले हजारो दर्गे मशिदी या सगळ्या हिंदूंच्या प्रॉपर्टी आहेत आणि लवकरात लवकर शक्य झाल्यास 2029 पूर्वीच यापैकी अनेक मशिदींचं सर्वेक्षण करून जिथे असं आढळेल की तिथे खालती मंदिर होतं किंवा मंदिराचे अवशेष आढळतील तिथे ती मशीद दर्गा जमीनदोस्त करून तिथे मंदिर बांधलं जावं. थोडं लांब होतं वाक्य, पण प्रतिक्रिया मागची अपेक्षा काय होती ती मी आधीच सांगून टाकली आणि त्यामुळे आता या विषयावर माझं 2 पैशाचं मत व्यक्त करायला हरकत नाही. मी स्वतःला स्वयंसेवक समजत असलो तरी कधी मी शाखेवर गेलो नाही. लहानपणी गेलो असेल तेवढाच, त्याच्यानंतर कधी गेलो नाही आणि जाईन असं वाटतही नाही. मग तरी मी स्वतःला स्वयंसेवक समजतो, कारण एका प्रकारे एकलव्य जशा प्रकारे द्रोणाचार्य कौरव आणि पांडवांना शिकवत होते ते बघून त्यांनी ती धनुर्विद्या आत्मसात केली होती, त्यांनी शिकण्याचा प्रयत्न केला होता, त्यांनी गुरूंकडनं ती शिकली नव्हती. तशा प्रकारे मी परिघा बाहेर राहून, कारण परिघाच्या आत राहिलो तर तिथले सगळे नियम मला लागू पडतील आणि मी परिघाच्या बाहेर राहिलेलो आहे आणि त्याच्यात मला आनंद आहे. म्हणजे आज देशात सगळीकडे अशी परिस्थिती आहे की एकेकाळी लाल सलाम करणारे लोकही मी लहानपणी शाखेवर कसा जात होतो आणि भगव्या ध्वजापुढे नतमस्तक कसा होत होतो हे सांगायची स्पर्धा लागली असताना मी अगदी स्पष्टपणे सांगतो की मी कधी लहानपणी वगळता शाखेवर गेलो नाही आणि जायची फारशी काही शक्यताही नाही. याचं कारण मी ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रामध्ये एक वैचारिक खुलेपणा जे सांगितलं जातं त्याच्यावर प्रश्न उपस्थित करण्याची, त्याला आव्हान द्यायची ही गरज असते आणि ती तुम्ही जेव्हा एका संघटनेचा, मोठ्या संघटनेचा भाग असता तेव्हा ती करू शकत नाही. पण असं असलं तरी ती संघटना, तिचं अस्तित्व, तिची रचना, तिचं उद्दिष्ट याच्याबद्दल मला नितांत आदर आहे आणि ती संघटना, तिचं रचना, स्ट्रक्चर तशाच प्रकारे राहायला पाहिजे असा माझा विश्वास आहे. आधी संघाची स्थापना कशासाठी झाली होती तिथे जाऊया, मग सरसंघचालकांचं जे विधान आहे त्याच्याकडे येऊया. भारत देश 800 वर्ष, कदाचित 1000 वर्ष गुलामगिरीत राहिला. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हिंदू समाजात एकजुटीचा अभाव होता. आता हा एकजुटीचा अभाव कशामुळे होता, तर एकीकडे जी हिंदू धर्माची, हिंदू समाजाची सगळ्यात मोठी ताकद आहे, कारण आपण हिंदू असणं म्हणजे काय असणं हे कुठे डिफाईन केलेलं नाहीये, कुठल्या व्याख्यात हे बसत नाही. म्हणजे एकाच घरात, आमच्याच घरात घ्या ना, आणि हे प्रत्येकाच्या घरात असेल. वडील फारसे देवळात जात नाहीत, देवपूजा करत नाहीत, किंवा देवपूजा करत असतील तर ते शंकराला मानतात, आई गणपतीला मानते, मुलगा हनुमान भक्त असतो, मुलगी नास्तिक असते, आणि तरी 4 जणांचं कुटुंब गुण्यागोविंदांनी राहत असतं. तुझा देव तुझ्यापाशी, माझा देव माझ्यापाशी. आणि हीच खरी हिंदू धर्माची ताकद आहे, कारण जे सत्य तुला वाटतंय ते मलाही सत्य वाटतं, जरी माझा त्याच्यावर विश्वास नसला, माझं दुसरं सत्य असेल आणि तुझा माझ्या सत्यावर विश्वास आहे. पण या सगळ्यात मोठ्या ताकदीचा परिणाम असाही झाला की ती सगळ्यात मोठी कमजोरीही ठरली आणि हिंदू समाज एकत्र न राहू शकल्यामुळे आपल्याला गुलामगिरी सहन करावी लागली. जेव्हा एखादा समाज पराभूत होतो, जेव्हा एखादा देश पराभूत होतो, तेव्हा त्या धर्मामध्ये, त्या संस्कृतीमध्ये आलेली व्यंग, घुसलेल्या चुकीच्या गोष्टी दूर करण्याची क्षमता हरवून बसतो. आणि तेच भारताचं झालं. प्रत्येक समाजात काही ना काही चुकीचं असतं, ते चुकीचं असतं, ते वाढत जातं, कमी होतो, समाज ते आपोआप दुरुस्त करतो. पण ती दुरुस्त करण्याची शक्यता जेव्हा तुम्ही गुलामगिरीत असता तेव्हा ती नष्ट होते. हे जेव्हा डॉक्टर हेडगेवारांच्या लक्षात आलं, त्यांच्या लक्षात आलं की काँग्रेस ही राजकीय संघटना आहे, तिचं उद्दिष्ट देश स्वतंत्र करण्याचं आहे आणि कधी काळी ते पूर्ण करेल. पण देश स्वतंत्र होऊन उपयोग नाही, जर हिंदू समाज संघटित करायचा असेल तर ती चळवळ बिगर राजकीय असली पाहिजे आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य होतं तर ते माणूस घडवणं. हिंदू समाजात जन्मलेल्या प्रत्येक माणसाला, पुरुषाला, स्त्रीला एक चांगला माणूस घडवणं, त्याच्यातनं त्याला त्याचा इतिहास, त्याची संस्कृती, त्याचा धर्म, त्याची मूल्यव्यवस्था याच्याबद्दल जाणीव करून देणं आणि आयुष्यात तो जे काही होईल, डॉक्टर होईल, वकील होईल, कामगार होईल, व्यापारी होईल, त्या त्या क्षेत्रात त्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं, काहीतरी समाजासाठी काम करावं. आणि म्हणून असं करायचं असेल तर तुम्हाला अराजकीय असणं आवश्यक आहे. तो म्हणाल, मग संघ अराजकीय आहे, मग तरी निवडणूक प्रचारात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कशा प्रकारे सहभाग होतो, काय करतो? आणि त्याच्याबद्दल मी सांगेन की सुरुवातीला अशी धारणा होती की आपण अराजकीय राहिलो आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करत राहिलो तर संघाचे स्वयंसेवक पुढे आयुष्यात ज्यांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी व्हायचं ते स्वातंत्र्य लढ्यात जातील, ज्यांना राजकीय कार्यात सहभागी व्हायचं ते राजकीय कार्यात सहभागी होतील. आणि तसं झालं. म्हणजे संघाच्या स्वयंसेवकांनी पुढे जाऊन सहकारी बँका काढल्या, शाळा काढल्या, कॉलेजं काढली, रक्तपेढ्या काढल्या, कामगार संघटना काढल्या, महिला संघटना उभा केल्या, अर्थात त्यातल्या विद्यार्थ्यांच्या संघटना उभा केल्या. पण प्रस्थापित राजकीय पक्षांनी जेव्हा संघाला अस्पृश्यासारखी वागणूक द्यायला सुरुवात केली तेव्हा संघाला गरज वाटली की आपला विचार राजकारणातही असला पाहिजे. जेव्हा बाकीच्या पक्षांनी जर तुमच्याशी बहिष्काराचीच भूमिका घेतली असेल आणि त्याच्यातनं मग संघ राजकारणात तेवढ्यापुरता राजकारण करणं हे संघाचं काम नव्हतं, हेतू नव्हता. आणि त्याच्यातनं भारतीय जनसंघाची स्थापना झाली. पुढे ते भारतीय जनसंघ संपला, भारतीय जनता पार्टी त्यातनं निर्माण झाली. भारतीय जनता पार्टी ही संकरित अवलाद होती, म्हणजे ती जनता पार्टी आणि जनसंघ यांचं संकर झालं होतं आणि त्यामुळे संघाचं त्याच्यात पालकत्व होतं, पण संघाची ते काही संघाची आवृत्ती नव्हती ती. आणि मग दुसऱ्या प्रकारची गरज निर्माण झाली, ती काही अगदी अपरिहार्य असं नाही. संघाचं काम तुम्ही सत्तेत असा, सत्तेच्या बाहेर असा, काम चालू राहतं. पण जेव्हा सत्ता असते तेव्हा गाडी पहिल्या गिअरच्या ऐवजी गाडी तिसऱ्या गिअरमध्ये, चौथ्या गिअरमध्ये जाऊ शकते. आणि त्यामुळे मग भारतीय जनता पार्टीची सत्ता असणं हे कधीकधी कधीकधी काय अनेकदा आवश्यक ठरतं. आणि तेवढ्यापुरतं संघाचे स्वयंसेवक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, अधिकृतरित्या नाही पण निवडणुकांमध्ये काम करतात. राम जन्मभूमीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्याच्यामध्ये स्वतःचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिला. याचं कारण त्यावेळेला जे राजकारण चालू होतं, त्यावेळेला जी देशाची परिस्थिती चालू होती त्याच्यातनं देशात तुकडे पडण्याची भीती निर्माण झाली होती. एकीकडे जे राम जन्मभूमीसाठी आंदोलन 5 शतकं चालू होतं, पण त्यावेळच्या परिस्थितीमध्ये एकीकडे मुस्लिम तुष्टीकरण टोकाला पोचलं होतं, दुसरीकडे हिंदू समाजात तुकडे पाडण्याचे प्रयत्न चालू होते आणि त्यावेळेला जे राम जन्मभूमीसाठी आंदोलन होतं त्याच्यात एक ठिणगी पडली. दरवाजे उघडल्यामुळे, रामलल्लाच्या पूजेची परवानगी दिल्यामुळे आणि ती संधी साधून संघाने त्याच्यात प्रवेश घेतला. पण जे वक्तव्य डॉक्टर मोहनराव भागवतांनी केलेलं आहे की हे जे तीन मोठी तीर्थक्षेत्र आहेत, राम जन्मभूमी, कृष्ण जन्मभूमी आणि काशी विश्वनाथजी, हिंदू लोकांसाठी जगातलं सगळ्यात प्राचीन शहर आणि सगळ्यात पवित्र शहर म्हणून आपण काशीला मानतो, इकडे झालेलं आक्रमण, इकडे झालेला विध्वंस तो दुरुस्त करणं हा त्यातल्या संघ कार्याचा भाग आहे. मग त्या 40,000 देवळं, 2 लाख देवळं जी पाडली गेली होती, याचं कारण त्याच्यासाठी कोणी प्रयत्न करू नयेत का? जरूर प्रयत्न करावेत. हिंदू व्यक्तींनी, हिंदू संघटनांनी त्याच्यासाठी अवश्य प्रयत्न करावेत, त्याच्यासाठी लढा लढावा. पण त्या लढा संघासाठी, कारण संघ ही 8-9 थरांची दहीहंडी आहे. जेव्हा तुम्ही माणसांचे 9 थर उभे करता तेव्हा ती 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 दहीहंडी, ते थर 20 किलोमीटर वेगाने धावू शकत नाही. जरा जरी एखादा माणूस इकडे तिकडे हलला तरी सगळा थर खाली पडण्याची भीती असते दहीहंडी. आणि ती दहीहंडी फोडणं, 9 थर लावणं, 10 थर लावणं ही खूप अवघड गोष्ट आहे आणि ते काम संघाचं आहे, ती संरचना आहे. आणि त्यामुळे ज्यांना संभळसाठी प्रयत्न करायचे आहेत, ज्यांना सोलापूरसाठी प्रयत्न करायचे आहेत, ज्यांना अजमेर शरीफसाठी प्रयत्न करायचे, ते त्यांचे प्रयत्न चालू ठेवू शकतात. पण तिथे मंदिरं बांधणं हे ना जसं सरकारचं संघाचं काम आहे तसंच ते सरकारचंही काम नाही. त्यामुळे काय, तिथे मंदिर बांधल्याने कोणी हिंदूंचा नेता, राजकीय नेता होऊ शकत नाही, असं आशयाचं ते विधान होतं. याचं कारण मित्रांनो, आपल्याला पुढची 30 ते 40 वर्ष आपल्या हातात आहेत. त्यानंतर भारत हा एक वृद्धांचा देश म्हणून ओळखला जाणार आहे. या 30-40 वर्षामध्ये एकीकडे भारताला एक आर्थिकदृष्ट्या, लष्करीदृष्ट्या प्रबळ देश म्हणून पुढे यायचं आहे, तर दुसरीकडे इंटरनेट, समाज माध्यमं, जागतिकीकरण याच्यामुळे ज्या सगळ्या गोष्टी आपल्या समाजात घुसलेल्या आहेत त्यातल्या अनेक गोष्टी चांगल्याही आहेत आणि चांगल्या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे. पण ज्या वाईट गोष्टी घुसलेल्या आहेत आणि त्याच्यातनं समाज पोखरला जाण्याची भीती आहे, तिथेही लढा देणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे ते जे विधान आहे ते या कॉन्टेक्स्टमध्ये, त्या या परिप्रेक्ष्यातनं बघणं आवश्यक आहे की तुम्ही 40 वर्षात एकाच वेळेला 100 गोष्टी नाही करू शकत.
वैयक्तिक पातळीवर लोक करू शकतात, पण एक संघटना म्हणून 100 गोष्टी तुम्ही करू शकत नाही, 100 लढे तुम्ही देऊ शकत नाही. आणि त्यामुळे आत्ताच्या दृष्टीने प्राधान्य एकीकडे हिंदू समाजाचं संघटन, हिंदू समाजाची आर्थिक प्रगती, आध्यात्मिक प्रगती, कुटुंब व्यवस्थेचं एकत्रीकरण या अनेक गोष्टी आज आवश्यक आहेत. आणि असं असताना तुम्ही केवळ जिथे मशिदी आहे त्यांच्या खाली मंदिर आहे का हे शोधण्यासाठी तुम्ही एका 100 वर्ष संघटनेची शक्ती त्याच्यासाठी पणाला लावू शकत नाही. असे संघ स्वयंसेवक असतील जे वैयक्तिक पातळीवर हा लढा लढू शकतील. आणि मला असं वाटतं की या विधानाबद्दल एवढी प्रतिक्रिया येण्याचं कारण असं होतं की जेव्हा अयोध्येत रामजन्मभूमीच्या ठिकाणी राम मंदिर बांधण्याचा निर्णय झाला तेव्हा अशी अपेक्षा होती की मुस्लिम समाजाकडनं त्याचं स्वागत केलं जाईल, झालं गेलं विसरून जाईल अशी भूमिका घेतली जाईल. तेवढंही नाही तर मुस्लिम समाजाकडनं किमान किमान, मी बाकी त्याच्याबद्दल नाही म्हणते की हो आमच्या पूर्वजांनी किंवा ज्यांना आम्ही खरे ते त्यांचे मुसलमानांचेही पूर्वज नव्हते, हे सगळे विदेशी आक्रांते होते. पण आज मुस्लिम समाजात एक अशी धारणा आहे की हे सगळे औरंगजेब, बाबर, तैमूरलंग, हे पठाण, तुर्क, अरब हे आपले पूर्वज होते. कारण कोणाच्या तरी 125 पिढ्यामध्ये एक अरब आला, एक अफगाण आला, एक तुर्क आला आणि त्याच्यामुळे 99 पिढ्या भारतीयांच्या असल्या तरी एक पिढी तिकडनं आली म्हणून आमचे पूर्वज अरब आहेत असं लोक मानायला लागले. ठीक आहे, तुमची इच्छा. अरब देशात काय अवस्था आहे आज जगाला माहिती आहे आणि भारत कुठे हे आज जगाला माहिती आहे. पण तुम्हाला वाटत असेल की आम्ही अरब आहोत तर तुम्ही माना, पण तुम्ही किमान एवढं माना की या देशामध्ये जो विध्वंस करण्यात आला, 2 लाख मंदिरं पाडण्यात आली, कदाचित 40,000 मंदिरांच्या ठिकाणी नवीन मशिदी, दर्गे वगैरे बांधण्यात आले, हे निदान मान्य करा. हे झालं, हे चुकीचं झालं, हे मान्य करा. तुम्ही जर ते मानणारच नसाल की हे चुकीचं झालं तर मग जो हिंदू समाजाचा, सकल हिंदू समाजाचा त्याची जी भूमिका आहे की आम्ही काही प्रत्येक मंदिराखाली, प्रत्येक मशिदीखाली मंदिर शोधणार नाही, ही जी 3 क्षेत्र आहेत की जी आस्थेचा विषय आहेत, राम जन्मभूमी, कृष्ण जन्मभूमी आणि काशी विश्वनाथ, त्याच्यापुरतं आम्ही आमचं आंदोलन सीमित ठेवू. त्याच्यावर मग प्रश्नचिन्ह उपस्थित होतं की जर ते मानायला तयार नसतील तर मग आपण कशाला मानायचं. आणि ही ही भूमिका बरोबर आहे, परंतु वैयक्तिक पातळीवर अशी भूमिका घेणं, छोट्या संघटनांनी, राजकीय पक्षांनी, सामाजिक संघटनांनी अशी भूमिका घेणं चालू शकतं, पण संघासारख्या मोठ्या संस्थेनी, म्हणजे ज्याचं एक वटवृक्ष आहे, ज्याच्या अनेक क्षेत्रात कामं आहेत, त्यांनी आपली ताकद या सगळ्या गोष्टींसाठी लावणं हे शहाणपणाचं नाही. आणखीन बऱ्याच मोठ्या लढाया लढायच्या आहेत, त्या जर लढाया आपण लढू शकलो नाही तर कदाचित आपण 4 मशिदींच्या जागी मंदिरं बांधू, पण आपला समाज हा चरसी समाज होईल, कुटुंब व्यवस्था तुटलेला समाज होईल, एक अकाली वृद्ध झालेला समाज होईल, जातीपातीत भेदभाव करणारा समाज होईल. आणि ते आव्हान जास्त मोठं असणारे, ती परिस्थिती जास्त गंभीर असणार आहे. आणि त्यामुळे सरसंघचालकांनी त्यांना कोणत्या दिशेने जायचं हे दाखवून दिलंय. संघ काही हिंदूंची एकमेव संघटना 1930च्या दशकातही नव्हतं, 40च्या दशकातही नव्हतं आणि आजही असायची काही गरज नाही आहे. तेव्हाही संघाला पर्याय म्हणून संस्था स्थापन केल्या होत्या. तेव्हाही लोकांना वाटत होतं की हे संघ खूप रटाळ आहे, बोरिंग आहे. म्हणजे कोणीतरी म्हणलेलं की संघामध्ये 2 गट आहेत, एक म्हणतात बसू आणि एक म्हणतात बघू, <laughs> म्हणजे काम करत नाहीत नुसतं, असं अनेकांना वाटू शकतं. आणि त्यांनी स्वतःच्या संघटना काढायला, त्यांनी स्वतः वैयक्तिक पातळीवर या सगळ्या गोष्टींवर प्रयत्न करायला कोणीही अडवलेलं नाहीये. पण मला एखादी गोष्ट बरोबर वाटते आणि त्याच्यासाठी मला लढा द्यायचा आहे, पण मला संघाने पाठिंबा दिला पाहिजे, कारण मी ती संघटन शक्ती उभी करू शकत नाही आणि म्हणून तुम्ही मला पाठिंबा द्या हे, आणि मग तो मिळत नाही म्हणून मग सरसंघचालकांवर टीका करा, हे योग्य नाही. चांगली गोष्ट आहे ही की हिंदूंमध्येही एकदा तुम्ही संघटित झालात, जेव्हा देशातला तुम्ही एक प्रिन्सिपल पोल होता, मध्यस्तंभ होता, आणि मग त्या मध्यस्तंभाच्या भोवती हिंदुत्व विचारधारेतही थोडे डावे, थोडे उजवे, थोडे आणखीन उजवे, थोडे थोडे आणखीन डावे असे मतप्रवाह तयार झाले तर ती चांगली गोष्ट आहे. कारण हिंदुत्वाची भूमिका मानून खरं तर तेच मुळात उद्दिष्ट होतं ना, की हिंदू संघटन महत्त्वाचं मानून त्याच्यात आर्थिकदृष्ट्या डावे, आर्थिकदृष्ट्या उजवे, धार्मिकदृष्ट्या डावे, धार्मिकदृष्ट्या उजवे असे मतप्रवाह झाले तर ती चांगली आहे. पण ते मतप्रवाह झाले म्हणून तुम्ही मध्यप्रवाहालाच नष्ट करण्याची भाषा, मध्यप्रवाहालाच नावं ठेवण्याची भाषा हे शहाणपणाचं लक्षण नाही. हा व्हिडिओ थोडा लांबलेला आहे. माझी खरी प्रतिक्रिया देण्याची इच्छा नव्हती, कारण जसे म्हणलं की मी क पदार्थ आहे, म्हणजे मी कशाबद्दल बोलणार आणि कोणत्या अधिकाराने बोलणार. पण आज ही व्यवस्था अवस्था झालेली आहे की कोणी उठून कशाबद्दलही बोलू शकतो. तुमचा पगार किती, तुमची लायकी किती, तुमचं शिक्षण किती, कशाची करायची पर्वा न करता. आणि यूट्यूबरच्या बाबतीत तर सगळ्या गोष्टींबद्दल बोलणं ही तर त्यांच्याकडनं अपेक्षा असते आणि त्यामुळे ती अपेक्षा असणं काही चुकीचं नाही आहे. परंतु माझं मत मांडताना तुम्हाला ते अरे तुम्ही तर काय त्यांची बाजू घेणार, तुम्ही तर काय तीच री ओढणार असं वाटणं स्वाभाविक असू शकतं. पण जसे म्हटलं की मी परिघा बाहेरच होतो, आहे, राहीन, पण तरी देखील जे परिघाच्या आत आहे त्यांचं एक कार्य आहे, त्यांचं एक योगदान आहे, ते तुम्हाला पटत नसेल पण ते तुम्हाला पटत नाही म्हणून तुम्ही त्यांची खिल्ली उडवणं हे योग्य होणार नाही. ज्या गोष्टींसाठी हिंदू संघटन तुटलं, हिंदू विभागला गेला, आणि मग पराभूत झाला आणि मग गुलामगिरीत गेला. ती चूक आपल्याला पुन्हा करायची नाही आणि त्याच्यामुळे सरसंघचालकांच्या मताबद्दल मतभेद असू शकतात, पण त्या आधारे मनभेद करण्याचे जे प्रयत्न आहेत ते निश्चितच निंदनीय आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.